Kiran Recipe आज फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासून आपण मस्त असे टेस्टी आणि हेल्दी लाडू बनवूया. आता उन्हाळा आहे आणि जेवण कमी होतं तेव्हा मध्ये असं काहीतरी खायला आपल्याला लागतं, तेव्हा असे लाडू बनवा. टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण आपण ते गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत. असे लाडू तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर मी गॅसवर ठेवला एक पॅन, आता त्यात घालायचं आपण तूप. तर मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, त्यातलं थोडं तूप आपण घ्यायचं, म्हणजे अर्धा वाटी तूप आपण सुरुवातीला वापरूया, नंतर लागलं तर परत आपल्याला त्यात ॲड करता येईल. नंतर त्यात घालायचं अर्धा कप रवा. तर रवा मी बारीक घेतलेला आहे, रवा बारीकच घ्यायचा, जाड असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. आता हा रवा 2 ते 3 मिनिट आपल्याला तुपात भाजून घ्यायचा आहे. तूप आपण थोडं थोडं वापरायचं, एका वेळेला पूर्ण तूप वापरायचं नाही. तर रवा बघू शकता 2 ते 3 मिनिट मी भाजून घेतलेला आहे मस्त. आता यात आपण घालायचं गव्हाचं पीठ. तर 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या घरात असतं, ज्याच्या आपण चपात्या करतो तेच गव्हाचं पीठ आहे, वेगळं असं दुसरं काहीही नाही. ते आता रवा आणि तूप यात आपण व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस अगदी कमी ठेवायची आणि कमी गॅसवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस वाढवायची नाही, गॅस वाढवली तर काय होणार, पिठाचा रंग बदलेल पण ते कच्चंच राहणार. त्याच्यामुळे कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तूप घालायचं आणि भाजत राहायचं. जरा वेळ लागतो याला, पण मस्त भाजायचं अगदी कमी गॅसवर. तर तुम्ही बघू शकता मी एक 4-5 मिनिट हे भाजून घेतलेलं आहे. परत आपल्याला थोडं अजून भाजून घ्यायचं आहे. ते एकूण एक 8 ते 10 मिनिटं लागतात हे भाजायला. तर तुम्ही बघू शकता पिठाचा रंग बदललेला आहे आणि आपलं हे जे मिश्रण आहे थोडंसं ओलसर झालेलं आहे, व्यवस्थित भाजल्या गेलेला आहे, रंग मस्त असा सोनेरी सुरेख रंग आलेला आहे. आता यात आपण घालायचं दूध. तर मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, त्यातलं थोडं दूध घालायचं आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. एका वेळेला पूर्ण दूध वापरायचं नाही, थोडं थोडं दूध वापरायचं, म्हणजे 2-2 चमचे आपण दूध वापरायचं आणि हे फिरवायचं आणि परत 5 ते 6 मिनिट आपण हे भाजून घ्यायचं. तर सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल आपलं जे लाडूचं जे पीठ होतं ते थोडंसं पातळ होतं आणि जसं आपण दूध घातलं तर रवा पण फुलल्या गेला आणि पीठ पण फुलल्या गेलं, त्यामुळे मस्त असं हे असं फुलून आलेलं आहे. तर 5 ते 6 मिनिटं आपण असं हे परत एकदा दुधात भाजून घ्यायचं. दूध घातल्याने काय होणार, आपल्या लाडूला पण मस्त अशी चव येईल. तर इथे बघू शकता आपलं हे जे लाडूचं जे मिश्रण आहे ते मस्त असं रवाळ झालेलं आहे. रवा मस्त फुलल्या गेलेला आहे, मस्त असं रवाळ झालेला आहे, अगदी चुरमा कसा असतो ना तसंच झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायची आणि हलकसं आपण थंड करून घ्यायचं.
तर आता याला मी एका मोठ्या परातीत काढून घेतलंय. हलकंसं थंड केलंय, पूर्ण थंड करायचं नाही. एकदा हाताने परत याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आपण जे तूप घेतलेलं होतं त्यातलं 2 ते 3 चमचे आपल्याला तूप वाचलेलं आहे, म्हणजे पूर्ण 1 वाटी तूप आपल्याला लागलेलं नाहीये. तर 1 चमचा 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय तर 1 कप मी घेतले पिठी साखर. तर थोडी साखर मी घातली, आपण थोडी थोडी साखर वापरूया, कारण गोड किती लागतो, तुम्हाला किती गोड लागतं, प्रत्येकांचं चवीत फरक असतो, कोणाला की कमी लागतं कोणाला जास्त लागतं. तर थोडं थोडं आपण साखर घालून ते मिक्स करून घ्यायचं. परत थोडी साखर घातली आणि हाताने मस्त असं चोळून हे मिक्स करायचं. आणि तुम्ही बघितलंच असेल की ते झटपट झाले लाडू आणि गव्हाच्या पिठाचे आहेत, खायला अगदी मस्त लागतात. आणि आपण दूध घातलं ना त्यामुळे या लाडूची टेस्ट अगदी खूप मस्त लागते, खूप सुरेख लागतात हे लाडू. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथे बघा सर्व साखर मी इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण लाडू बांधून घेऊया. तर लाडू बांधताना छोटे मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लाडू बांधू शकता. जर तुम्हाला हे लाडूचं पीठ हे जे जर तुम्हाला खूप ड्राय वाटत असेल तर काय करायचं, जे तूप शिल्लक राहिले ना ते तूप तुम्ही यात वापरू शकता. पण मला तुपाची गरज पडली नाही आहे, तेवढ्या तुपात हे मस्त लाडू बांधले जात आहेत. आणि लाडू बांधताना मी जरा छोटेच बांधलेत, कारण जर तुम्ही मुलांकरता लाडू करता तर जरा छोटेच करायचे, म्हणजे एका वेळेला किंवा 2 वेळेला एक लाडू खाता येईल असे असे लाडू करायचे, खूप मोठे करायचे नाही. तर मी अगदी मीडियम साईजचे लाडू बनवलेले आहेत. तर दुसरा सुद्धा लाडू बघा किती मस्त झालेला आहे आणि गव्हाच्या पिठाचे टेस्टी आहे, हेल्दी आहे. आणि आता उन्हाळा आहे, काहीतरी खायची इच्छा होतेच मध्ये, मुलं पण सुट्टीला घरी आहेत. तर असे हे गव्हाच्या पिठाचे लाडू झटपट होणारे, फारसा वेळ लागत नाही आणि 1 कप गव्हाच्या पिठात भरपूर लाडू तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट्स करून सांगा.